मला जवळपास 4-4:30च्या दरम्यान ही बातमी कळाली. मी नाशिकहून मुंबईला येत होतो आणि तसेच मी गाडी कल्याणहून इकडे वळवली, कल्याण फाट्यावरून, आणि सरळ या ठिकाणी आलेलो आहे. दोन कॅज्युअलिटी म्हणजे दोन जण मृत्युमुखी पावलेले आहेत. दोन जण इथे असण्याची शक्यता आहे. पुलाखाली दाबलं गेलेलं आहे त्या ठिकाणी. आणि जवळपास 35 जण हॉस्पिटलला ऍडमिट आहेत. काही खाजगीमध्ये आहेत, काही सरकारीमध्ये आहेत. असे 35 जण, जवळपास 32 ते 35 जण या ठिकाणी ऍडमिट आहेत, पण ते आउट ऑफ डेंजर आहेत. फार त्याच्या जीवाला धोका नाही असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे. आपण बघतोय की हा पदचाऱ्यांसाठी चालणारा पूल होता, चालण्यासाठी पूल होता, जुना होता, 1992 पासून हा पूल झालेला होता. परंतु खूप मोठी गर्दी, कारण आज पाऊस पडतोय, सुट्टी आहे, पर्यटकांची मोठी गर्दी आहे आणि त्यामुळे खूप गर्दी या पुलावर झाली. म्हणजे एवढी कॅपॅसिटी नसताना सुद्धा लोक त्याच्यावर एवढे उभे राहिलेत आणि म्हणून हा पूल त्या ठिकाणी कोसळला आणि त्यातून ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. आपण बघताय एनडीआरएफच्या दोन्ही तरी टीम या ठिकाणी आहेत, सर्व पोलीस यंत्रणा आहे, डॉक्टर्स आहेत, सगळ्या डिझास्टरच्या सगळ्या टीम पुण्याहून या ठिकाणी आलेल्या आहेत आणि बचाव कार्य या ठिकाणी सुरू आहे. आता वाहून गेलेले काही लोक आहेत, त्यांचाही शोध सुरू आहे. नेमकं ते बाहेर आलेत, त्यांच्या जीविताला काही हानी झालेली आहे, धोका झालेला आहे, हे आपण बघतोय.
सर, वाहून गेलेल्यांची संख्या किती आहे?
साहेब, पूल बंद किती आहे?
प्रशासनानं काय सांगितलंय का?
आज
अंदाजे किती लोक?
किती लोक?
तसं नक्की सांगता येणार, इथे गर्दी खूप होती आज. मला इथल्या स्थानिक लोकांनी सांगितलं की आज पर्यटकांची खूप मोठी गर्दी या ठिकाणी होती आणि हा पूल आपण बघतात, इथे मध्ये त्याला कुठला सपोर्ट नव्हता आणि हा पदचाऱ्यांसाठी पूल होता, पण एकाच ठिकाणी येऊन सेंटरला लोक त्या ठिकाणी थांबले आणि त्यामुळे हा पूल खाली तो वाकला, कोलॅप्स झाला आणि त्यातून ही घटना घडली. आता इतिहास सांगणं कठीण आहे, कारण मोजता येणार नाही किती लोक होते पुलावर, किती जण होते, किती वाहून गेले, किती सापडले. परंतु पुढे बंधारा आहे, त्या ठिकाणी बंधाऱ्यावर काही लोक तरी सापडतात का, किंवा जे वाहून गेले ते काही बाहेर निघाले का, या बाबतीत अजून आकडा नाही. पण मला वाटतं अनेक ठिकाणी केली म्हणजे जे कॅपॅसिटीच्या बाहेर ती गर्दी त्या ठिकाणी झाली आणि त्यामुळे हा पूल कोसळला.
साहेब, तुम्ही मुख्यमंत्र्यांशी बोललात का? आता फोनवरती तुमचं बोलणं सुरू होतं, काय बोलले मुख्यमंत्री आणि काय?
माझं 3-4 वेळा बोलणं झालं, 3:30 वाजता मला जशी बातमी कळाली तेव्हापासून मी मुख्यमंत्री बोलतोय आणि मी त्यांना सांगितलं मी स्पॉटवर जातोय, एनडीआरएफच्या टीम पोहोचलेल्या आहेत, त्यांना सगळी माहिती मिळालेली आहे आणि
साहेब,
सर, आज सुट्टीचा दिवस आहे, एवढे पर्यटक या ठिकाणी येतात, पोलीस प्रशासनाला माहिती नाही का किंवा हा पूल धोकादायक स्थितीमध्ये आहे?
अगदी
प्रशासनाची सुद्धा जबाबदारी होती.
म्हणजे अर्थात हे पूल बंद होणं अपेक्षित होतं, कदाचित हे पाडणं गरजेचं होतं.
लोकल प्रतिनिधी एकही नव्हता.
जिल्हाधिकाऱ्यांनी 31 ऑगस्ट पर्यंत बंदी घातली.
पोलीस प्रशासन या ठिकाणी आलेल्या लोकांना अडवाअडवी करतोय, मात्र
धोकादायक आहे, तिच्यावर पाटी लावली आहे साहेब.
निश्चित
पोलिसांनी हाच बंदोबस्त आधी लावला असता तर?
या पुलावर मी माहिती घेतली, पाटी सुद्धा लावलेली आहे, परंतु पर्यटक या ठिकाणी आले तर त्यांनी खूप मोठी गर्दी या ठिकाणी केली. आपण वेळोवेळी सूचना देतोय, म्हणजे अगदी लोणावळा खंडापासून असेल, कसारा घाटात असेल किंवा कुठेही असेल, ज्या ठिकाणी वॉटरफॉल आहेत, नदीचा प्रवाह मोठा आहे, त्या ठिकाणी आपण नेहमी सांगतो, दरवर्षी आपण सांगतो. पण पर्यटक सुट्टीचा दिवस असल्यामुळे बाहेर पडतात आणि ते ऐन या जुन्या पुलावर येऊन थांबले. बोर्ड असताना सुद्धा त्यांनी कुठले बघितलं नाही, ऐकलं नाही कदाचित, आणि म्हणून हा प्रसंग या ठिकाणी घडलेला आहे.
पुणे जिल्ह्यात आदेश दिलेले आहेत, अनेक ठिकाणी
सर, नाही मात्र पोलिसांचा बंदोबस्त असता पर्यटकांच्या हा.
आहे, पोलीस असणं देखील अपेक्षित होतं.
आहे, पण आले कसे पर्यटक?
अपेक्षित होतं, एकही पोलिसांचा कर्मचारी नव्हता का? जर 500
निश्चित त्याची चौकशी केली जाईल, पोलीस होते न होते त्याची माहिती आपण घेऊ, चौकशी करू त्या संदर्भामध्ये. पण मला असं वाटतं आपण वेळोवेळी शासन म्हणून आम्ही सूचना करत असतो, विनंती करत असतो की बाबा, आणि आपण दरवर्षी बघतात की या दिवसामध्ये अनेक अशा कॅज्युअलिटी होत आहेत. सेल्फीच्या नादामध्ये तर आपण बघतात किती लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडतायत, ते जीवावर खेळला जात आहे. गेल्या वेळी आपण बघितलं की पाणी येते तरी पण मध्ये रस्त्यामध्ये मध्ये नदीच्या प्रवाहात मोठा खडक होता, दगड होता, त्याच्यावर लोक उभे आहेत, ते वाहून गेलेत, आपल्या समोर वाहून गेलेत. मला वाटतं असे सगळे धाडसी प्रयोगही कोणी करू नये. सेल्फीच्या नादामध्ये सुद्धा पडून आपण फार असा अतिउत्साहीपणा दाखवू नये, ही माझी सगळ्या पर्यटकांना विनंती आहे. झालेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे. आता ते पोलीस का नव्हते, प्रशासनाने काय केलं, कोणाला माहित होतं, याची चौकशी निश्चित होईल. पण
साहेब, पण माहिती मिळतीये
सर, ही घटना टाळता आली असती, स्ट्रक्चरल ऑडिट व्हायला हवं होतं या पुलाचं.
हा ब्रिज जो आहे, हा ब्रिज जो आहे तो सातत्याने कधी
जर हे पूल धोकादायक आहे प्रशासनाला माहिती असताना देखील हे पूल का सुरू ठेवलं त्यांनी?
वेळोवेळी प्रसार माध्यमांनी या संदर्भात.
नाही, या ठिकाणी हा पदचाऱ्यांसाठी पूल होता, ही वस्तुस्थिती आहे. या पुलावरून एवढी गर्दी होताच कामा नये. इथे बोर्ड सुद्धा लावला, हा धोकादायक पूल आहे, इथे कोणी थांबू नये, ही पण त्या ठिकाणी हे पण बोर्ड लावलेला होता. आणि मला तर अधिकारी सांगितलं की बाबा याचं टेंडरही झालेलं आहे, हा पूल सुरू होणं आवश्यक होतं, पण आता पावसाळ्यामुळे थांबला. याला किती 7-8 कोटी रुपये या पुलासाठी ठेवले गेलेले आहेत, त्याचं टेंडर सुद्धा झालेलं आहे असे मला अधिकाऱ्यांनी काही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे.
सर
पण
साहेब, पण
मात्र
दुर्दैवाने या आधीच ही घटना घडली आणि त्यात काही लोकांचा मृत्यू झालेला आहे.
सर आपल्याकडं म्हणजे
काय धडा घेणार आहे का नाही
यातून प्रशासन काय धडा घेणार आणि पुढे अशी घटना होऊ नये यासाठी काय प्रयत्न असतील?
कोणतीही दुर्घटना घडल्यानंतर उपाययोजना केल्या जातात, मात्र जर ही
निश्चित आमचा यासाठी प्रयत्नच आहे, अशी घटना घडू नये म्हणून आपण वेळोवेळी त्या ठिकाणी सगळ्या पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे, व्हॉलंटियर्स ठेवलेले आहेत, सगळ्यांना आपण सूचना करतोय, विनंती करतो आहे. तसेच शासन या बाबतीमध्ये अतिशय सतर्क आहे. आपण गेल्या वेळी बघितलं असेल, आम्ही दर 2-3 दिवसांनी आम्ही सूचना देत होतो की बाबा पर्यटनाला जाऊ नका, अतिवृष्टी होते, खूप मोठा पाऊस आहे. पण पर्यटकही खरं म्हणजे आपापल्या जीवाची जबाबदारी आपणही थोडी घेतली पाहिजे, आपणही काळजी घेतली पाहिजे, आपल्या कुटुंबियांची, मुलांची काळजी आपण घेतली पाहिजे.
सर मात्र प्रश्न एकच उपस्थित होतो, राज्यामध्ये असेल किंवा देशामध्ये दुर्घटना घडल्यानंतर उपाययोजना केल्या जातात. जर पूल धोकादायक स्थितीमध्ये आहे, त्याचं पावसाळ्यामध्ये बंद ठेवणं किंवा रस्ताच पूर्णपणे बंद करणं गरजेचं होतं. सर्वसामान्यांचं मरण एवढं स्वस्त झालंय का? सुट्टीच्या दिवशी आनंद घ्यायला येतात, पूल पडतो, प्रशासन मात्र जबाबदारी झटकते की लोकांनी गर्दी केली.
नाही, ते खरं आम्ही कुठली जबाबदारी झटकत नाही.
प्रशासन
त्याच्यावर बोर्ड लावलेलं होतं की याच्यावरून कोणी वापरू नये, गर्दी करू नये हे म्हटलेलं होतं. हा फक्त सिंगल पायी यायसाठी पूल आहे, पण त्या ठिकाणी जर एकदम 200-400 लोक येऊनच उभे राहून गेले पूर बघायला, पाणी बघायला, त्यामुळे ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. निश्चित पोलिसांनी या ठिकाणी थांबायला पाहिजे होतं, आपण म्हणतायत हे बरोबर आहे, पण या ठिकाणी आता पोलीस होते की नव्हते, त्यांना कल्पना होती नव्हती, याची चौकशी या ठिकाणी केली जाईल.
सर, पण जिल्हाधिकारी आहेत, त्यांनी आदेश दिलेले होते.
तर गेले 4 दिवस झाले या ठिकाणी मोठी गर्दी होती.
4 दिवसापासून आदेश आहेत पुणे जिल्ह्यात की असं होऊ नये, तरी
जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिले.
आदेश देऊन पण प्रशासन पाळत नाही.
मग पोलिसांकडून कुठं कमीपणा झालाय का या सगळ्या?
नाही, पोलीस तर बघतील, पोलिसांची चुकी असेल तर आपण ती निश्चित बघू, त्यांच्यावर काय कारवाई असेल ती होईल. पण मला वाटतं आपली पर्यटकांची आपली सुद्धा ही जबाबदारी आहे, आपली सुद्धा जबाबदारी नाही का? आपल्या घरच्या लोकांना, लहान मुलांना घेऊन आपण या ठिकाणी येतो, परिवाराला घेऊन येतो.
सर मात्र
आणि म्हणून मला असं वाटतं की पर्यटकांनी सुद्धा यापुढे काळजी घेतली पाहिजे. अशा पाण्याच्या ठिकाणी थोडं दूर राहिलं पाहिजे. वॉटरफॉल आपण बघतो.
म्हणजे चुकी पर्यटकाची असं म्हणायचंय का तुम्हाला?
माझं असं म्हणणं नाही, पण वेळोवेळी तुम्ही म्हणताय जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिल्या, जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिल्या आहेत, तरी पण पर्यटक येतात की नाही.
साहेब, सध्या सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे पूल उचलण्याचं आहे, त्याच्यासाठी काय आदेश केले तुम्ही?
म्हणून मला असं वाटतं की त्यांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे. आम्ही दरवेळेला कळवतो, आम्ही सुद्धा दरवर्षी आम्ही त्या ठिकाणी कळवतो.
सर नाही मात्र पर्यटकांना याचं स्ट्रक्चरल ऑडिट
तुम्ही म्हणता स्ट्रक्चर ऑडिट, त्या ठिकाणी बोर्ड लावलेला होता, मी माहिती घेतलेली आहे की या ठिकाणी वापरू नये.
साहेब, आता सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे अंधार पडतोय, पूल कसं उचलणार यासाठी काय प्रशासनाला निर्देश दिले तुम्ही आदेश दिले?
पण हो उचलला जाईल पूल थोड्याच वेळात. आता मी बघतो आहे सगळे मशीन आलेले आहे, मोठं क्रेन सुद्धा या ठिकाणी आलेलं आहे.
दोन
आपण ते त्या ठिकाणी उचलू. मला वाटतं त्याच्या खाली अजून मला माहिती मिळाली, एका दोन बॉडी त्या ठिकाणी असतील, लहान मुलगा सुद्धा त्या ठिकाणी आहे असं मला कळालेलं आहे. निश्चित आपण सगळे प्रयत्न आपण करतो. आता आपण बघताय तो युद्धपातळीवर सगळे प्रयत्न चाललेले आहेत. वेल्डिंग मशीन आणलेले आहेत, त्या कटर आणलेले आहेत.
साहेब, अशी माहिती मिळते की हा पूल अनेक लोकांनी रील्स केले, त्याचे इंस्टाग्रामवर टाकले आणि सुट्टीच्या दिवशी इकडे गर्दी वाढली. हे आधीच थांबवता आला असतं का सगळं प्रशासन?
प्रशासनाला थांबवता आला.
नाही, आता कोणी रील केले आणि ते टाकले की पर्यटन चांगली जागा आहे म्हटलं असेल तर ते आपल्याला थांबवता येणार नाही, असं म्हणता येणार नाही.
प्री वेडिंग शूट झाले,
आणि प्रत्येकाला आपल्याला थांबवता येत नाही. पण ही गोष्ट निश्चित आहे की त्याच्यावर ओव्हरलोड झाला, लोक एकाच ठिकाणी एकदम 200-300 लोक त्याच्यावर उभे राहिले, त्यामुळे तो वाकला पूल.
काय मदत जाणार आहे?
सर नाही मात्र
किती वेळ लागेल हे सगळं मदत कार्य व्हायला?
मदत जाणार.
जे जे जखमी आहेत त्यांना शासनातर्फे सर्व त्यांचा खर्च केला जाईल. जे मृत पावलेले आहेत त्यांच्या परिवारजनांना, त्यांच्या कुटुंबियांना 5-5 लाख रुपये हे नियमाप्रमाणे जे आहेत ते त्या ठिकाणी दिले जातील. मुख्यमंत्री महोदयांनी ती गोष्ट केलेली
सर, इथल्या स्थानिक पोलीस प्रशासनाच्या चौकशीचे आदेश तुम्ही देणार का? किंवा इथले जिल्हा परिषद असेल किंवा ज्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये हे सगळं येतं, तुम्ही काय चौकशीचे आदेश देणार आहात का?
नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करणार आहे की या संदर्भामध्ये जर कोणाची चूक असेल, आता इथे पोलिसांचं थांबण्याचं काम होतं, ते थांबायलाच पाहिजे होतं, ही वस्तुस्थिती आहे. पण अशाही परिस्थितीत जर ते थांबत नसतील आणि सगळा क्राऊड कंट्रोल करत असतील तर त्यांची चूक निश्चित आहे. आणि म्हणून मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय ते गृहमंत्री आहेत, ते या बाबतीमध्ये योग्य निर्णय घेतील.
नाही, पण काही काही लोकांचं म्हणणं आहे की पोलीस वेळोवेळी या लोकांना सांगत होते, लोक ऐकायला तयार नाही.
आता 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 मी तुम्हाला आधी म्हटलं की मग पर्यटकांनाही जर आपण आपले स्वतःचा जीव धोक्यात घालता कामा नये, तर तुम्ही म्हणता मग त्यांनी येऊ नये का? आता मला सांगा, वेळोवेळी विनंती करून सुद्धा पर्यटक या ठिकाणी गर्दी करतात, धोक्याच्या ठिकाणी येतात. मला वाटतं त्यांनी आपल्या जीवाची काळजी घेणं आवश्यक आहे.